आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील करेम भागातील पेसा अंतर्गत सामूहिक वनहक्क पट्ट्याची जमीन वन विभागाने ग्रामसभेची परवानगी न घेता एफडीसीएमकडे हस्तांतरित केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सदर भूखंड कंपार्टमेंट क्रमांक एक हजार सहाशे एकोणतीस, एक हजार सहाशे तीस, एक हजार सहाशे एकतीस तसेच सर्वे क्रमांक पस्तीस, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट मिळून एकूण दोन हजार एकशे तेवीस पॉईंट तीस हेक्टर एवढ्या क्षेत्रफळाचा आहे. ग्रामसभेच्या ठरावाविरोधात झालेल्या या हस्तांतराविरोधात करेमसह जवळील डुंबे, जवेली, पंदेवाही, गुरुपल्ली, कोह कोहकल, कोंदेवाही, पिंडीगुंडुम या गावाच्या नागरिकांनी विशेष ग्रामसभा आयोजित केली. त्यांनी एफडीसीएमला जमीन हस्तांतरण जमीन हस्तांतरित न करण्याचा ठराव एकमताने मंजूर केला होता. मात्र तरीही वन विभागाने या ग्रामसभेच्या ठरावाकडे दुर्लक्ष करून एफडीसीएमला जमीन दिली आणि आता त्या भागात मोठ्या प्रमाणात जंगलतोड सुरू आहे. या अन्यायाविरोधात या गावातील नागरिकांनी जिल्हाधिकारी गडचिरोली आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रणयभाऊ खुने यांची भेट घेऊन आपली तक्रार नोंदवली. डॉक्टर खुने यांनी याबाबत आश्वासन दिले की गडचिरोली जिल्ह्यातील कोणतीही ग्रामसभेवर अन्याय होऊ दिला जाणार नाही. तसेच जर ग्रामसभेच्या ठरावाकडे प्रशासन दुर्लक्ष करत असेल तर विराट जन आंदोलन उभारून राज्यपालांची भेट घेऊन न्याय मिळवून देऊ, असे त्यांनी सांगितले. यावेळी खासदार नामदेव किरसान यांचे स्वीय सहाय्यक अनुप कोहळे, राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रवक्ते ज्ञानेंद्र विश्वास, राज्य उपाध्यक्ष भगत खट, विदर्भ अध्यक्ष जावेद सय्यद, जिल्हा अध्यक्ष रमेश अधिकारी, जिल्हा उपाध्यक्ष नानुभाऊ उपाध्याय, कृष्णभाऊ वाघाडे, भामरागड तालुका अध्यक्ष भीमराव वनकर, एटापल्ली तालुका अध्यक्ष स्वप्नील मडावी, मानवाधिकार संघटनेचे युवा समन्वयक मास्टर प्रशांत शहा, सुमेन विश्वास, सुकुंड राय, करेम ग्रामसभेचे पदाधिकारी मनोज वेलादी यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.